नमस्कार मित्रांनो, तुम्ही सरकारी कर्मचारी असाल किंवा सरकारी नोकरीची तयारी करत असाल किंवा तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण 2026च्या सुरुवातीलाच पगारामध्ये थेट वाढ होणार आहे आणि ती किती टक्के होणार आहे आणि किती पटीने होणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. सरकारचा नवीन वेतन आयोग येण्याआधीच महागाई भत्त्याची मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि याचा फायदा थेट लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये प्रश्न आहेत, महागाई भत्ता कितीने वाढणार, वाढ कधीपासून लागू होणार आणि फरकाची रक्कम मिळणार का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. काही महिन्यांपूर्वीच सरकारने आठव्या वेतन आयोगासाठीच्या टर्म ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आणि त्यानंतरच वेतन आयोग पुन्हा चर्चेत आला. दरम्यान लोकसभेत सरकारने एक महत्त्वाची माहिती दिली आहे. नवा वेतन आयोग लागू होईपर्यंत सातव्या वेतन आयोगातूनच महागाई भत्त्याचा लाभ मिळत राहणार आहे. याच दरम्यान आता महागाई भत्ता वाढीबाबत मोठी बातमी समोर आली आहे. महागाई भत्ता किती वाढणार? सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जाते, जानेवारी आणि जुलै. आता जानेवारी 2026 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याबाबत मीडिया रिपोर्टनुसार महत्त्वाची माहिती समोर येत आहे. जुलै 2025 ते डिसेंबर 2025 या कालावधीतील AICPI आकडेवारीच्या आधारे महागाई भत्त्यात फक्त 2% वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नवीन DA किती होणार? सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 58% दराने महागाई भत्ता मिळत आहे. जर 2% वाढ झाली तर जानेवारी 2026 पासून DA थेट 60% होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निर्णय जरी मार्च 2026मध्ये जाहीर झाला तर तो जानेवारी 2026 पासून लागू होईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम एरियर्स एकत्र मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 2026च्या सुरुवातीलाच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी ठरणार आहे. महागाई भत्ता वाढ, फरकाची रक्कम आणि पुढे येणारा आठवा वेतन आयोग या सगळ्या अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि याबाबत तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.